पिकलेल्या केळ्याचे हे जबरदस्त टेस्टी आणि पौष्टिक असे हे बन आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे. तर मंडळी, माझ्या चॅनेलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आणि आता आपण बघणार आहोत हे बन कसे करायचे. तर चला बघूया. या केळ्याच्या बनसाठी मी इथं जी केळी वापरलेली आहेत ती गावठी आहेत, आमच्या झाडाचीच केळी आहेत. ही मी केळी 6 वापरलेली आहेत कारण ही खूप आकाराने छोटी असतात. पण जर तुम्ही बाजारातून केळी आणणार असाल तर मोठी 3 केळी तुम्ही इथं या रेसिपीसाठी वापरायची आहेत आणि केळी ही चांगली पिकलेली घ्यायची आहेत. इथं मी 6 केळी घेतलेली आहेत आणि आता ती आपण मॅश करून घेणार आहोत. अशा पद्धतीने केळी मॅश करून झालेली आहेत. आता याच्यामध्ये मी घातलेलं आहे गव्हाचं पीठ, कारण की मी हे पौष्टिक करणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर याच्यामध्ये मैदाही वापरू शकता. 2 वाटी मी इथं गव्हाचं पीठ घातलेलं आहे. त्यानंतर इथं साजूक तूप मी 2 चमचे घातलेलं आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि खूपच टेस्टी रेसिपी आहे. याच्यामध्ये मी आता पाव चमचा बेकिंग सोडा घालणार आहे आणि 1 चमचा मी याच्यामध्ये बेकिंग पावडर घालणार आहे. ईस्टचा वापर मी अजिबात करत नाही, त्याच्याऐवजी मी बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर नेहमी या अशा पदार्थांमध्ये वापरत असते. मी इथं वेलची पूड घातलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये बेदाणेही घालू शकता किंवा काजूचे तुकडेही घालू शकता. थोडंसं मी याच्यामध्ये चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि आता आपण हे सर्व मिश्रण छान मिक्स करून घेणार आहोत आणि अगदी लागेल असं आपण याच्यावरती दूध शिंपडणार आहोत. जास्ती वापरायचं नाही आहे, कारण आपल्याला हे जसं आपण चपातीचं पीठ भिजवतो त्या पद्धतीने हे आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे केळ्यामध्ये जो ओलावा असतो त्याच्यामुळे हे बऱ्यापैकी पीठ मळलं जातं, त्याच्यामुळे दूध जास्त लागत नाही. अशा पद्धतीने हे भिजवून घ्यायचं आहे आणि आता आपण 15 मिनटं हे झाकून ठेवणार आहोत. मी याच्यामध्ये पाववाटी गूळही घातलेला आहे. जरासा 1 चमचा तुपामध्ये मी ते गूळ फेसून घेतला आणि याच्यामध्ये मिक्स केला आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये साखरही वापरू शकता किंवा जर तुम्हाला दोन्हीही वापरायचं नसेल तर नुसत्या केळ्यातही तुम्ही हे बनवू शकता. मी थोडं थोडं तूप लावून हे पीठ आता छान मळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने मळून घ्यायचं आणि मग आता आपण हे आपल्याला जे आवडेल अशा आकाराचे बन तयार करून घ्यायचे. मी थोडे बन असे उभे करणार आहे आणि थोडे बन जसे आपण कचोरी करतो त्या पद्धतीचे आकाराचे करणार आहे. तुम्हाला ज्या आकाराचे बन करायचे त्या आकाराचे तुम्ही करू शकता. मी हे बन तेलामध्ये शॅलो फ्राय करून घेणार आहे, पण जर तुम्हाला बेक करायचे असेल तरीही तुम्ही हे करू शकता.
ओव्हनमध्ये तुम्ही 150 अंश सेल्सिअसवर ओव्हन प्रीहीट करून घ्यायचा आणि साधारण अर्धा तास हे बेक करून घ्यायचे. अंदाजाने आपण बघू शकतो की झालेत की नाही, त्या पद्धतीने हे बेक करून घ्यायचे. इथं तेल मी मंद गॅसवर ठेवलेलं आहे आणि आता आपण हे छान फ्राय करून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला हे गॅसवरती बेक करायचे असेल तर जशी आपली पद्धत आहे, म्हणजे कढई तापवायची किंवा कुकर तापवायचा आणि त्याच्यामध्ये मीठ घालायचं खाली आणि ते चांगलं तापवून घ्यायचं आणि मग नंतर त्याच्यामध्ये स्टँड ठेवून तुम्ही ते तशा प्रकारे एक साधारण मंद गॅसवर अर्धा ते पाऊण तास बेक करू शकता. केळ्याचे हे बन इतके टेस्टी लागतात की तुम्ही पुन्हा पुन्हा कराल अशी ही रेसिपी आहे आणि लहान मुलांना तर खूपच आवडेल. मुलांना डब्यासाठी सुद्धा तुम्ही हे बन देऊ शकता. चहामधूनही खूप छान लागतात, नुसतेही खूप छान लागतात. बन आपले तयार होत आलेले आहेत, बघू शकता खूप छान मस्त असे फुगलेलेही आहेत. अशा पद्धतीने मंद गॅसवरच हे तळून घ्यायचे आहेत. मी बाकीचेही सर्व बन आता याप्रमाणे तळून घेणार आहे. जर हा बन आपण मध्ये कट केला आणि त्याच्यामध्ये तूप आणि पिठी साखर फेसून याच्यामध्ये जर आपण असं भरलं तर लहान मुलांना अजून त्याची चव लागेल आणि अगदी आवडीने ते खातील. बघा, मस्त सॉफ्ट असे हे बन तयार झालेले आहेत. मंडळी, हे बन तुम्ही नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमधून कळवायला विसरू नका. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.